Rashtrayswaha.
कशा पिढ्यांचा सत्यानाश होत आज जी परिस्थिती निर्माण झाली ना, ह्या परिस्थितीचा मी एक तासभर भूतकाळात जाऊन, इतिहासात जाऊन कशामुळं निर्माण झाली ते सांगणार आहे. म्हणजे ती सुधारायची असेल तर ह्या पुढं आपल्याला काय करायचं आहे ते समजेल. हे जर जुनं वैभव, सोन्याचा धूर निघायचा, म्हणजे खरा सोन्याचा धूर निघायचा का? का सोन्याची लाकडं जाळत होते का? नाही, सगळीकडे सुजलाम सुफलाम. ते वर्णन आहे, ते काव्यात्मक वर्णन आहे, कवी कल्पना आहे ती. सोन्याचा धूर म्हणजे इतकं सुंदर होतं सगळं, इतके सुखाने नांदत होती माणसं सगळी. असा एक समाज, अशी एक सुंदर संस्कृती, वसुधैव कुटुंबकमची भावना मांडणारी संस्कृती, हे विश्वची माझे घरं मानणारी माझी संस्कृती. आणि मग इथे आक्रमक जे आले त्यांना दिसली सिंधू नदीच्या पलीकडं, अरे काय सुंदर आहे, काय आहे, हे भन्नाट आहे काहीतरी, इथे जायला पाहिजे, हे लुटलं पाहिजे. कारण अशा क्षेत्रातनं ती माणसं आलेत की तिथे ह्यांना माहितीच नाही आहे. एक रानटी लोक आहेत ती, माहितीच नाही आहे की असं काही असू शकतं हेच माहिती नाही. मग लुटायचं आहे ना. जंगलात राहणारा रानटी माणूस स्वाभाविकदृष्ट्या काय करतो, काहीतरी छान दिसलं की ते ओरबाडून घेतो, ओरबाडून घेतो, ते मला मिळालं पाहिजे, त्यासाठी मारामाऱ्या होतात, खून खराबा होतो, एकमेकांचं मर्डर केलं जातं, दगडाने डोकी ठेचली जातात. आणि मग हे करण्यासाठी आक्रमणं सुरू झाली. मग हूण आले, पण हूण आमच्यावर आक्रमण करता करता आम्हाला लुटता लुटता आमच्या प्रेमात पडले. इतकी सुंदर संस्कृती, प्रेमात पडण्यासारखीच संस्कृती आहे, ज्याला आदी नाही अंत नाही. या संस्कृतीची सुरुवात कोणी केली कोणालाही माहिती नाही, हे सगळं रचलं कोणी कोणालाही माहिती नाही. कसं संपवलं बघा ना. आपल्याकडं सगळी विश्वविद्यालय जाळून टाकली इस्लामिक आक्रमणानंतर, सगळं जाळलं. नालंदा जळत होतं 6 महिने, म्हणजे जळत काय होतं, भिंती भिंती आणि कौलं आणि दरवाजे खिडक्या 2-3 दिवसात जळून संपतात. मग पुढे 6 महिने जळत काय होतं, जळत होते ग्रंथ. किती ग्रंथ? 9 लाख. एवढं जळल्यानंतर आपल्याला विचार मनात येत नाही, मग टिकलं कसं? मग आज आपल्याला ऋग्वेद कसा वाचता येतो, मग आपल्याला यजुर्वेद वाचता कसा येतो, उपनिषद कोणी, मग आलं कसं मग हे सगळं?
कसं आलं? पाठांतरातून आलं, मौखिक परंपरेतून आलं. बघा, आता तुमच्या लक्षात येईल की कुठलंही कॅल्क्युलेटर नाही, कुठलंही लिखाणाचं साधन नसताना माणसं वेदच्या वेद पाठ करत होते. जे मला रचलो मी, वेद ऋचा म्हणजे काय, रचलेल्या ओव्या नाही ना, सगळी सुक्त जी आहे ती सुक्त म्हणजे कविता जी रचली गेली. रचलेलं मी माझ्या शिष्यांच्या समोर रचतानाच मोठमोठ्यांनी बोललो, जसं बोललो तसं तुम्ही ते रिपीट करत गेलात, पाठ करत गेलात. एकाचे 10 झालं, 10चे 1000 झाले, 1000चे लाख झाले. पिढ्यानपिढ्या जरी ग्रंथ जळले तरी हे कसं संपवणार? हे कधीच संपू शकले नाही. मग एक वेद पाठ करणारा तो वेदी झाला, 2 करणारा तो द्विवेदी झाला, 3 वेद पाठ करणारा तो त्रिवेदी झाला, 4 वेद पाठ करणारा चतुर्वेदी झाला. मौखिक परंपरेतून हे सगळं ज्ञान विज्ञान इतक्या आक्रमणानंतर, इतक्या जाळपोळीनंतर सुद्धा टिकून राहिलं. हाच जगाचा प्रॉब्लेम आहे की भारत संपत नाही. आणि आज ती पाठांतराची सवय संपूर्णपणे संपुष्टात आली. कसं तुमचं कशी संस्कृती संपवली जाते बघा. ज्या भारतामध्ये 4-4 वेद, उपनिषद, पाठ, तोंड पाठ होती, किती एकदा एक माणूस बोलायला लागला की 10-10 हजार ऋचा तोंड पाठ बोलून दाखवत होता, त्याच भारतामध्ये आज 27 + 22 कॅल्क्युलेटर घेतल्याशिवाय, मोबाईल काढल्याशिवाय करताच येत नाही. 300 रुपये दिले, 192ची वस्तू घेतली तर परत किती करायचे? वाणी पहिलं कॅल्क्युलेटर घेतो, टॅक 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 टॅक. पाडे होते, नुसते पाडे 1 ते 30 40 नाही, पावकी, दिडकी, अडीचकी, किती सगळं तोंडपाठ. 23 अडीचे किती, झटकन तोंडावर होतं सगळं, गरजच नव्हती. हे जे सगळं वैभव आहे ना, हा सोन्याचा धूर होता. आता अशा इतक्या हुशार मंडळींवर राज्य कसं करणार? इम्पॉसिबल आहे. मग यांच्यावर राज्य करायचं असेल तर ह्यांना दुबळं बनवलं पाहिजे, मानसिकरित्या, बौद्धिकरित्या. आणि मग पेशवाई संपल्यानंतर 1820 नंतर ब्रिटिशांनी अतिशय पद्धतशीरपणे सगळं संपवायला सुरुवात केली. आम्हाला न्यूटन मोठा वाटला, वरचं फळ खाली कसं पडतं ते सांगणारा. मग गुरुत्वाकर्षण जर माहीतच नसतं आम्हाला तर आम्ही 7 ते 8 कॅलेंडर्स कशी आणली असती?
सूर्य पृथ्वी अशी फिरते ना, अंडाकृती फिरते, ती जवळ येते आणि पुढे लांब जाऊन परत येते, म्हणून 365 दिवस. म्हणून पहिले 5 चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ हे 30 दिवशी आहेत, मग 31 दिवस आहे, मग एक अधिक महिना येतो दर 3 वर्षांनी. हे गणित अजून सुटलेलं नाही आहे युरोपातल्या लोकांना. अजून अमेरिकेला प्रश्न पडला आहे, आयला हे कसं काय लफडं आहे. म्हणून त्यांचा फेब्रुवारी आधी 30 होता, मग त्यांनी तो काय तो लीप इयर करून तो 29 28 खूप काय काय करून झंगटं करून बघितली, जमतच नाही आहे, भारताशी मॅचच होत नाही. आणि हे आत्ताचं नाही आहे. पण हे सगळं तुम्हाला कसं शिकवलं? मराठी महिने म्हणून शिकवलं. मराठी महिने सांगा की मुलं उभी राहून सांगतात चैत्र वैशाख, की मराठी कुठले आले ते? हे हिंदुस्थानचे राष्ट्रीय महिने आहेत. हे राष्ट्रीय कॅलेंडर आहे, राष्ट्रीय दिनदर्शिका आहे. आमचा नाही 1 जानेवारीला दिवस सुरू होतो, आमचा मुळात दिवस सूर्यापासून सुरू होतो, सूर्य उगवल्यावर सुरू होतो. रात्री 12ला कुठनं काढलं? 12ला कशाला स्वातंत्र्य घेतलं? 4-5 तास थांबले, सूर्य उगवल्यावर घेतलंच की नाही? कशाला अंधारामध्ये घाणेरडी गोष्ट असं करतात का कधी कोणी? पण सगळे उद्योग अंधारातच करायची सवय लागलेले आमचे पुढारी होते, त्यांना त्या अंधारातच स्वातंत्र्य घ्यावं असं वाटलं. आणि savarkar आंना विरोध काय? savarkar हा एकमेव माणूस आहे जो 37 पर्यंत जे सगळं सुरळीत चाललं होतं, सगळ्यांना मूर्ख बनवण्यात मी कायम यशस्वी होत होतो, चायला एक माणूस उभा राहिला 37ला आणि सांगायला लागला की हा तुम्हाला मूर्ख बनवतोय, लॉजिकली सांगायला लागला. त्रास सुरू झाला ना, मस्त चाललं होतं, हा कुठनं आयला, हा सुटला चायला, ह्याला 50 वर्ष जन्मठेप बरं होतं, 60 पर्यंत हा का बाहेर आला नसता. आमचं मस्त मी मूर्ख बनवलेलं आहे सगळ्यांना, मी जे सांगेन ते सगळ्यांना खरं वाटतंय. हा बाबा आला आणि हा सांगायला लागला, मी जे जे सांगेन ते खोटं पाडायला लागला. मी जे जे सांगेन, मी सांगितलं गॅलिलिओनी शोध लावला, हा येऊन सांगायला लागला आणि उदाहरणासकट पुराव्यासकट सांगायला लागला. आता हा सांगायला लागला आणि ही सगळी मंडळी एकदा पुन्हा एकदा त्या भूतकाळामध्ये जर गेली आणि ह्या सगळ्यांना असं वाटायला लागलं की याला हा एवढा पुरावे निश्चित सांगतोय, ह्याचा अर्थ याचा शोध घेतला पाहिजे, याचा अभ्यास केला पाहिजे. मग एवढ्यामधल्या 10 लोकांना जरी असं वाटायला लागलं आणि ही माणसं जर असे हळूहळू बदलायला लागलं तर माझी खुर्ची संपली ना.
hindu मुस्लिम भाई भाई झाल्याशिवाय देश स्वतंत्रच होऊ शकत नाही, अशी मानसिकता आम्ही 1885च्या राष्ट्रीय काँग्रेसपासून घट्ट करून ठेवलेली होती. किती लोकांना माहिती आहे काँग्रेसची स्थापना कोणी केली? ब्रिटिश अधिकाऱ्यांनी केले, सर ॲलन ह्यूम. काय गरज आहे का ब्रिटिशाला? ब्रिटिशांचं साम्राज्य आहे, त्या साम्राज्याच्या विरोधात स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ब्रिटिश अधिकारी का उभा राहतो? माहीत नाही, विचार करायला वेळ नाही. तुमची चूक नाही आहे, शिक्षण पद्धतीचा दोष आहे.
Rashtraya Swaha.